हिवाळ्यात मस्त गरमागरम असा गाजरचा हलवा केलेला आहे. ह्या सीझनचा पहिला गाजरचा हलवा केलेला आहे. एकदम सुरेख असा कलर आला आहे. अतिशय सोपी पद्धत आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते.
तर बघा, साधारण ही पाऊण किलो गाजरं आहेत, कारण एक किलो घेतली होती, त्यातली मी दोन ते तीन काढून ठेवली, तर पाऊण किलो बरोबर अंदाजे ही गाजरं आहेत वजनाने. अशा पद्धतीने मी स्वच्छ धुवून घेतली आणि हे साळती व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला त्याचा वरचा जो भाग आहे तो सगळा साळून घ्यायचा आहे आणि दोन्ही साईडने त्याचे कट मारून घ्यायचे. जे त्याचा मुळाचा भाग असतो तोही कट मारायचा आणि शेंड्याचा भाग असतो तोही कट मारायचा. स्वच्छ असे धुवून घेऊन सगळ्याला कट मारून घेतले आणि मग गाजर जे आहे ते आपल्याला किसून घ्यायचे. तर आता ही गाजरं घेताना थोडीशी अशी जाड बघून घ्यायची ज्यावेळेस आपल्याला गाजरचा हलवा करायचा आहे, जेणेकरून ती किसता येतात. परंतु अजून सीझन नुकताच सुरू झालेला आहे, तर बाजारात एवढे असे जास्त गाजर आलेले नाही आहे, त्यामुळे मला ह्या पद्धतीचेच मिळाले, तर मी अशा पद्धतीचे हे पातळ गाजरं घेऊन आले. नाहीतर किसण्यासाठी थोडेसे असे भरलेले गाजरं, म्हणजे जेणेकरून आपल्याला किसायला फास्टमध्ये जमून जातं, कारण पातळ गाजर असेल तर किसायला तितकं स्पीडने येत नाही. तर बघा, पाहू शकता खाली पूर्ण त्याच्या आतली जी पांढरा भाग असतो तेही अगदी किसून घ्यायचं आहे, कारण सगळं गाजरामध्ये विटामिन्सने असं भरलेलं गाजर जे आहे ते असतं, त्यामुळे त्याचा सगळा भाग प्रॉपर आपण किसून घ्यायचा. तर पाहू शकता ही पाऊण किलो गाजरं मी किसून घेतलेली आहे. ड्रायफ्रूट्स काढलेले आहेत आता, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही वापरा. माझ्याकडे जे अवेलेबल होते ते मी ड्रायफ्रूट काढलेले आहेत. कोणतीही याच्यात आपल्याला मिल्क पावडर वगैरे टाकायची नाही आहे, तर ड्रायफ्रूटची थोडीशी अशी छान चव येते, म्हणून होईल तेवढे बारीक बारीक आकाराचे आपण कापून घ्यायचे. तर बघा, सगळे मी एकसारखे असे हातावर ड्रायफ्रूट्स कापून घेतलेत. काजू आणि बदाम घेतलेले साधारण सारखेच मी प्रमाणावर. थोडीशी पाच वेलच्या घेतल्या होत्या साधारण, त्या दरदरीत कुटून घेतल्यात आणि बेदाणे घेतलेले. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे पण घ्यायचं आहे ते घेऊ शकता. तर आता ना याच्यामध्ये आपल्याला कढईमध्ये व्यवस्थित असं तूप सोडून घ्यायचं आहे, साजूक तूप जे आहे ते. ते बघा चौकडून मी कसं सोडून घेतलं आहे, जेणेकरून काय होतं ज्यावेळेस मी गाजर त्याच्यामध्ये टाकेल त्यावेळेस अजिबात गाजर चिटकलं गेलं नाही पाहिजे, लागलं गेलं नाही पाहिजे. हलवा असा मस्त आपला सुटसुटीत आणि तूप सुटेपर्यंत अशा पद्धतीने शिजला गेला पाहिजे. तर आता मी तूप टाकले कढईमध्ये एक चमचाभर, मोठा चमचा आहे तो, आणि त्याच्यात ड्रायफ्रूट टाकून घेतले. ते व्यवस्थित असे तळून घ्यायचेत. काजू आणि बदाम त्याच्यामध्ये टाकून घेतलेत आणि काढून घ्यायचे. आता ह्याच तुपामध्ये आपल्याला जो पण आपण पाऊण किलो गाजर किसलेलं आहे ते गाजर त्याच्यामध्ये व्यवस्थित टाकायचे. <coughs> बघा सगळं गाजर टाकून घेतलं आणि एकजीव करून घ्यायचं व्यवस्थित हलवून हलवून. आणि गाजर शिजवताना अजिबात लहान गॅसवर करायचं, म्हणजे स्लो गॅसवर खूप जास्त वेळ त्याला शिजवत बसवायचे असं अजिबात करायचं नाही. त्यासाठीच मी चौकडून असं तूप टाकले, जेणेकरून मला फक्त एक पाच ते दहा मिनिट वाफ घ्यायची. दहा मिनिटाच्या वाफेमध्ये हे गाजर शिजून झालंच पाहिजे. अशा पद्धतीने आपण व्यवस्थित असं तूप सोडून घ्यायचं आणि झाकण ठेवून द्यायचं, पॅक झाकण ठेवायचं, जेणेकरून ते गाजर एका वाफेमध्ये शिजलं जाईल. खूप बारीक गॅस करायचा नाही, अन्यथा त्याचा कलर बदली झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही बघितलंय गाजरच्या हलव्याला कलर किती सुरेख आलेला आहे. ह्या पद्धतीने जर Process कराल तर फक्त दहा मिनिटामध्ये तुमची गाजरं जी आहे ती शिजली जाणार आहेत. तर आता काय झालं, माझ्याकडून ना बेदाणे तळायचे मी विसरून गेले, म्हणून मी आता गाजरामध्येच टाकून दिले, जेणेकरून ते थोडेसे शिजून आणि फुगून येतील. तर बघा झाकण ठेवून दिले सगळं मिक्स करून. दहा मिनिट बरोबर जाऊन दिले, दहा ते पंधरा मिनिट. आणि मंद आचेवर अजिबात नाही मी ठेवला आहे, मीडियम गॅसवर ठेवला होता, जेणेकरून कढई लागायला पण नको गाजर खाली, अशा पद्धतीने. तर पाहू शकता तुम्ही अजिबात कुठेही खाली गाजर लागलं गेलेलं नाही आहे, कुठेही जळालं गेलेलं नाही आहे. आणि आपलं गाजर जे आहे ते व्यवस्थित असं शिजून पण झालेलं आहे, खूप जास्त त्याला पाणी सुटलेलं नाही आहे. मंद आचेवर मीडियम गॅसवर ठेवल्यामुळे खाली लागलंही नाही आणि त्याला खूप जास्त असं पाणी सुटलं नाही. तर आता बघा साखर जी आहे ती पाऊण किलोला मी बरोबर दीडशे ग्रॅम म्हणजे एक वाटीभर साखर घेतलेली आहे, दीडशे ग्रॅम. आणि माझ्याकडे ही थोडीशी साय होती, ती साय टाकून घेतली, कारण मी मिल्क पावडर वगैरे काहीच वापरणार नाही आहे. आता जर तुमचा आधी प्लॅन असेल गाजरचा हलवा करायचा तर दोन दिवसाची साय जरी साचून ठेवली तरी ती खूप छान लागते गाजरच्या हलव्यामध्ये टाकायला. मिल्क पावडरसारखीच तुम्हाला टेस्ट मिळणार आहे सायनी. पण मी अचानक अगदी प्लॅन केला होता, त्याच्यामुळे माझ्याकडे जितकी साई अवेलेबल घरात होती दुधावरची तेवढी मी त्याच्यामध्ये टाकून दिली. आणि साखर जी आहे ती बरोबर वजनी प्रमाणात दीडशे ग्रॅम इतकी टाकली. तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त थोडीफार करू शकता. पाऊण किलोला दीडशे ग्रॅम ही साखर अगदी योग्य झाली. थोडीशी वाटीमध्ये शिल्लक ठेवली होती तीही टाकून दिली आणि ड्रायफ्रूट्स टाकून दिले. आता साखर टाकल्यामुळे काय झालं आहे, थोडंसं असं व्यवस्थित त्याला पाणी सुटणार आहे. तर माझ्याकडे खूप जास्त दुधाची साय नव्हती म्हणून मी थोडंसं अगदी अर्धा कप फक्त दूध टाकलेलं आहे. ॲक्च्युली मी अजिबात हलव्यामध्ये दूध वापरत नाही. साई जर असेल घट्टसर अशी तर ती साईज जास्त टाकायची, त्याच्यामुळे खूप छान होतो.
खवाही टाकू शकता तुम्ही तुपामध्ये परतून, व्यवस्थित तेल सुटेपर्यंत तुपामध्ये परतून खवाही टाकून बघा, खूप छान गाजरचा हलवा होतो. पण आपल्याकडे काहीच नाही आहे घरामध्ये, त्यावेळेस अशा पद्धतीचा तुम्ही हलवा करा.
तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल याची मी गॅरंटी देते. आणि बघा दहा मिनटात त्यातलं दूध आणि साखरेचं जे पाणी सुटलेलं होतं ते सगळं असं व्यवस्थित फास्ट गॅसवर आटवून घेतलं आणि हा गाजरचा हलवा तयार झाला आहे. तर हे मी तीन बाऊल घेतले होते, याच्यामध्ये सर्व करण्यासाठी हलवा सर्व करून घेतला आहे आणि ड्रायफ्रूट्सने असा सजवून गरमागरम हलवा खायला घेतला आहे. तर अशा पद्धतीचे ह्या साईजचे सहा बाऊल भरून इतका पाऊण किलोमध्ये आपला हलवा तयार झाला होता. तर रेसिपी कशी वाटली, गाजरच्या हलव्याचा कलर कसा वाटला मला कमेंट्स करून अवश्य सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.